चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित करावा, प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे यांचे प्रतिपादन. एम एस सी शिक्षण घेतल्यावर विद्यार्थ्यांना पुढे संशोधनात अनेक संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित करायला हवा, असे प्रतिपादन जनता शिक्षण संस्थेचे किसनवीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे यांनी केले. रसायनशास्त्र विभागामार्फत एम एस सी भाग एकच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित स्वागत समारंभात कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानदेव झांबरे होते. या प्रसंगी उपप्राचार्य प्रा प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत कांबळे, सौ दीपाली पाटील, डॉक्टर संदीप वाटेगावकर यांची उपस्थिती होती. डॉक्टर फगरे यांनी म्हणाले पुढे म्हणाले, संशोधनाची आवड जोपासून जोपासून ती प्रत्यक्ष कृतीत उतरविणे हेच खरे शैक्षणिक प्रगतीचे लक्षण आहे. डॉ प्राध्यापक डॉक्टर कांबळे म्हणाले, रसायनशास्त्राच्या क्षेत्रात प्रचंड संधी असून विद्यार्थ्यांनी त्या संधीचा लाभ घेण्यासाठी स्वतःची कौशल्ये विकसित केली पाहिजेत. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर झांबरे म्हणाले, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पदव्युत्तर शिक्षण घ्यायला बाहेर जायला लागू नये या म्हणून जन जनता शिक्षण संस्थेने एम एस सी रसायनशास्त्र हा अभ्यासक्रम सुरू केला. या विभागाने उल्लेखनीय कामगिरी केली असून भविष्यात संशोधन आणि शैक्षणिक गुणवत्तेच्या क्षेत्रात आदर्श निर्माण करेल असा मला आत्मविश्वास आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर संदीप वाटेगावकर व सौ दीपाली पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त करीत विद्यार्थ्यांना प्रे प्रेरित केले. प्रास्ताविक प्रास्ताविक मुगेंद्र गुरव, पाहुण्यांची ओळख प्रियांका ढेरे यांनी दिली. सूत्रसंचालन प्रतीक्षा जाधव तर आभार शैलेश शैलेशा कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एम एस सी भाग दोनच्या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी राजेश्री राजेश्वरी कामटे, प्रियंका जाधव, पूजा जायगुडे, ऋतुजा भोईटे, निकिता सुर्वे, सोमनाथ सानप, अजित पांढरे, धनश्री शिर्के, मयुरी सावंत तसेच अनिल सावंत, चेतन तावरे, शिवम सूर्यवंशी आणि सचिन इतापे उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.